नमस्कार. सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती. आज सकाळपासून विधानसभेच्या ज्या मतदानासाठी प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आज मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित असताना काही विरोधकांनी अपप्रचार सुरू केला आहे की मी कोणाला तरी पाठिंबा दिला, उबाठाला दिला किंवा शिवसेनाला दिला किंवा एका अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला, अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून समोर येत आहेत, व्हॉट्सअपवर समोर येत आहेत. मी आपल्याला या ठिकाणी विनंतीपूर्वक सांगतो की मी कुणालाही पाठिंबा दिलेला नाही. मी निवडणुकीत उभा आहे. काही माझे जवळचे कार्यकर्ते ते कालपर्यंत प- प्रचारात सक्रिय होते, ते काही लोक विरोधकांकडून त्यांनी त्यांना जवळ केलं आणि त्यांच्या माध्यमातून चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न मतदारसंघामध्ये होतोय. ही गोष्ट माझ्या लक्षात आल्यावर मी आज आपल्यासमोर हा व्हिडिओ देत आहे. सर्वसामान्य जनता मतदान प्रक्रियेत भाग घेत आहे. आम्ही घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे, त्याला उत्तम असा प्रतिसाद मिळाला आणि म्हणून मला खात्री आहे की अशा अफवांवर मतदार बंधू भगिनी आणि आमचे प्रामाणिक कार्यकर्ते विश्वास ठेवणार नाहीत. प्रामाणिक कार्यकर्त्यांना एकच विनंती करेल की आपण संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बूथवर मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग हो- सहभागी होऊन मतदान प्रक्रिया पार पाडावी आणि मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करावं, ही विनंती. धन्यवाद.